नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi News मध्ये. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या गावातील मारकडवाडी हे गाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. त्याचं कारण सुद्धा असं आहे की ज्या काही महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्ये जे काही EVM machine वापरलं होतं, त्या EVM मशीनवरती आमचा विश्वास नाही, अशा पद्धतीची जी काही भूमिका आहे ती मारकडवाडी या गावाने घेतलेली आहे. माझ्या समोर जो आपण हा मंडप दिसतोय, त्या मंडपा ठिकाणी मतपत्रिकेवरती मतदान घेण्याचा जो काही आग्रह आहे तो मारकडवाडी ग्रामस्थांनी केलेला आहे. सकाळी 8 वाजता हे मतदान सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र आता 8:30 वाजत आले तरी सुद्धा हे जे काही मतदान आहे ते सुरू झालेलं नाही. त्याचं कारण असं आहे की प्रशासनाने हे जे काही मतदान आहे ते घेण्याला विरोध केलेला आहे आणि त्यामुळं या मतदान 8 वाजता सुरू होणार होतं, ते अपेक्षित असताना सुद्धा 9 वाजल्या तरी हे मतदान जे आहे ते सुरू झालेलं नाही. खरं तर इथले जे काही ग्रामस्थ आहेत त्यांचं असं मत येतंय की हे जे गाव आहे ते पारंपरिक उत्तमराव जानकर यांना मानणारं गाव आहे. यापूर्वीच्या ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुकामध्ये उत्तमराव जानकर यांना या गावातून मताधिक्य मिळालेलं होतं. मात्र या विधानसभेला या गावातून राम सातपुते जे काही भाजपचे तिथले उमेदवार होते त्यांना मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळे या ग्रामस्थांनी EVM मशीनवर आमचा विश्वास नाही, त्यामुळे मतदान जी काही चाचणी आहे ते घेण्यासाठी प्रशासनाला विनंती केली होती. मात्र प्रशासनाकडून ही जी काही विनंती आहे ती मान्य करण्यात आलेली नाही. आता मारकडवाडी गावचा जर विचार केला तर 3 CRFच्या ज्या काही तुकड्या आहेत त्या गावात आलेल्या आहेत. गावातील प्रत्येक घरात जाऊन गावातील लोकांना नोटिसा दिलेल्या आहेत. त्यामुळं इथले जे काही ग्रामस्थ आहेत ते भयभीत झालेत, अशी जी काही प्रतिक्रिया आहे ती उत्तमराव जानकर यांनी दिलेली आहे. त्यामुळे लोक मतदानासाठी उत्स्फूर्तपणे ज्या प्रकारे येणं अपेक्षित होतं तशा पद्धतीने आलेली जरी नसली तरी इथल्या पुढल्या काळात काय होतंय, मतदान होतंय का किंवा कसा या पद्धतीने तोडगा निघतो हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi News, Markadwadi.